तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
आगामी नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाच्या वतीने बैठकीचे आयोजन. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची काल दिनांक 10 नोव्हेंबर रोजी जळगाव जामोद येथे बैठक संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे हे होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस रामविजय बुरुंगले, पक्षनेत्या डॉक्टर स्वातीताई वाकेकर, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मोहतेशाम रजा, काँग्रेस ज्येष्ठ नेते अविनाश उमरकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, अकोटचे संजय बोडखे, ॲडव्होकेट ज्योतिताई ढोकणे, काँग्रेस तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाऊराव भालेराव, शहराध्यक्ष अमर पाचपोर आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. जळगाव जामोद तालुक्याशी एक वेगळे नाते असल्यामुळे निवडणूक अनुषंगाने प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जळगाव जामोद नगरपालिकेवर काँग्रेसचा नगराध्यक्ष व बहुसंख्येने नगरसेवक निवडून आणण्यासाठी उपस्थितांना आवाहन केले. नगरपालिकेच्या विजयासाठी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र राहून जो निर्णय पक्ष घेईल तो मान्य करावा. यापूर्वीही या ठिकाणी काँग्रेसचे नगराध्यक्ष होते, यावेळी सुद्धा हे नगराध्यक्ष निवडून आणण्याची जबाबदारी सर्वांची आहे, असे त्यांनी निर्देश दिले. बैठकीला नगराध्यक्ष पदासाठी व नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार यांच्यासह कार्यकर्ते व जनतेने फार मोठ्या प्रमाणामध्ये हजेरी लावली होती. आमचे संपादक राजू वाढे यांनी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा काँग्रेस पक्षाचा राहील की आयात राहील याबाबत प्रदेशाध्यक्ष सपकाळ सुद्धा समरभाग दिसून आले. पाहूया प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी MCN news मराठीला दिलेली प्रतिक्रिया. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
महाविकास सोबत लढेल की स्वबळावर?
स्थानिक पातळीवर या संदर्भात अधिकार दिलेले आहे. स्थानिक पातळीवर काँग्रेसचे पदाधिकारी मित्रपक्षांशी चर्चा करत आहे आणि त्या अनुषंगानं, त्यांच्या निर्णयाच्या अनुषंगानं काँग्रेस पक्ष भूमिका घेईल.
सर, जळगाव नगरपालिकेमध्ये काय निर्णय झाला?
निर्णय हा अजून झालेला नाही. मित्रपक्षांसोबत चर्चा आमचं स्थानिक युनिट करत आहे.
सर, केव्हापर्यंत होईल?
नाही, आता हे जे स्थानिक आमचे इथली जे नेतृत्व आहे हे या संदर्भामध्ये आणि जिल्हाध्यक्ष या संदर्भामध्ये निर्णय घेतील.
सर, नगराध्यक्षपद हे काँग्रेसचं राहील की आयात असलेला उमेदवार राहील?
मी आपल्याला तेच सांगतोय की या ठिकाणी चर्चा सुरू आहे. जिल्हाध्यक्ष आणि इथले स्थानिक लोक हे निर्णय घेतील.
सर, इथं विरोधी पक्षात काँग्रेस मोठा पक्ष आहे, तर नगराध्यक्ष काँग्रेसचं राहील की आयात राहील?
मी आपल्याला तेच सांगतोय की या संदर्भामध्ये जिल्हा अध्यक्ष जे आहेत आणि स्थानिक अध्यक्ष हे या संदर्भात निर्णय घेतील.
सर, केव्हा निर्णय होईल?
होईल आता देणाऱ्या 12 तारखेपर्यंत हा निर्णय.
सर, इथं काँग्रेसकडे नगराध्यक्षसाठी पदासाठी उमेदवार नाही का?
उमेदवारी अर्ज आलेले आहेत. उमेदवार 35,000 अर्ज महाराष्ट्रभरातून काँग्रेसला मिळालेले आहेत आणि त्या अनुषंगाने निर्णय होईल.
सर, वंचित सोबत आघाडी होईल का स्थानिक?
या संदर्भामध्ये मी आपल्याला वारंवार तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय.
सर,
स्थानिक पातळीवर आमच्या चर्चा ज्यांच्याशी आहे त्या संदर्भात प्रस्ताव आल्यानंतर 12 तारखेला राज्यस्तरावर याचा निर्णय होईल.
नाही, ठोस निर्णय आज कोणताच झाला नाही.
आजची बैठक होती, आज निर्णय घेण्याकरता आम्ही आलेलो नव्हतो, कार्यकर्त्यांशी संवाद होता.
महाविकास आघाडी कायम राहील का?
महाविकास आघाडी आहे आणि महाविकास आघाडीच्या अनुषंगाने चर्चा आहे.